सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊनी भवानी तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांना सुधाकर बडगुजर यांचा त्रिवार असा मानाचा मुजरा. नाशिक शिवसेना उद्धव ठाकरे गट महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सर्व नागरिकांना शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सुधाकर बडगुजर यांनी दिली.
शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं तमाम नाशिककरांना मनपूर्वक शुभेच्छा. ही ही शिवजयंती उत्सव मनवताना सर्वांनी अतिशय आनंद आनंदाने व उत्साहामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये ही शिवजयंती उत्सव मनवावा अशा मनपूर्वक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.